श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 475. गेवराई येथे जोगेश्वरीच्या देवळात मुक्काम. तेथून सर्वज्ञ गेवराईला आले. जोगेश्वरीच्या देवळात मुक्काम झाला. पडवीत उजवीकडे सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. आतील चौकात सकाळचा पूजा वसर झाला. सर्वज्ञ सदरा टोपी घालून बसले होते. तेवढ्यात एक वेडी बाई तेथे आली. देवतेच्या प्रतिमेजवळ गेली. प्रतिमेचे तेल डोक्यास लावले. केस व्यवस्थित केले. दिव्याचे काजळ डोळ्यात लावले. प्रतिमेचे शेंदूर तोंडास व कपाळास लावले. प्रतिमेचा तुरा डोक्यास बांधला आणि हर्षित होऊन मंद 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 हास्य करीत मग सर्वज्ञांना म्हणाली, महात्मे हो, मी तुमच्या जवळ येईन, द्या पोते. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, पोते द्या. तसेच सर्वज्ञ तेथून निघाले. ती पुढे पुढे जायची आणि पुन्हा उभी राहायची आणि असेच हसायची. पुन्हा पुढे पुढे जायची आणि परत उभी राहायची. अशी अशी अर्ध्या रस्त्या पावेतो आली. मग म्हणाली, महात्मे हो, आता मी येत नाही, घ्या पोते, मी तुम्हाला चाळवले. सर्वज्ञांनी सांगितले, कोणी कोणाला चाळवले? तुम्हीच वेडी होऊन आली आणि आता तुम्हीच वेडी होऊन जात आहे. मग ती राहिली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.